भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी आपली जन्मतारीख बदलल्याची माहिती अजित पवार यांना देणाऱ्या धनंजय मुंडे यांच्यावरती जोरदार टीका केली जाते भाजपच्या नेत्यांकडनं. गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या जन्मतारखेचा वाद छेडून धनंजय मुंडेंनी खालच्या पातळीचं राजकारण केल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. बीडमधल्या प्रचारसभेत ते बोलत होते. तर पंकजा मुंडेंनी देखील गोपीनाथ मुंडेंच्या जन्मतारखेवरनं धनंजय मुंडेंवर टीकेचा आसूड ओढलाय.
भारतीय जनता पार्टीचा.
या सगळ्या वादावरनं मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर पंकजा मुंडे या दोघांनी काय भाष्य केले आपण पाहूया.
मुंडे साहेबांच्या जन्मतारखेच्या बद्दल या ठिकाणी वाद उभे केले जातात आणि मृत्यूनंतर वैर संपतं ही आमची संस्कृती आहे. पण तुम्ही इतक्या नीचतेवर जाता की त्यांच्या मृत्यूनंतर देखील ते सफाई देण्याकरता या ठिकाणी नाही, म्हणून त्यांच्याबद्दल असं बोलता. एकच गोष्ट अजित पवार लक्षात ठेवा, अरे मुंडे साहेब तारीख बदलणारे नव्हते, मुंडे साहेब इतिहास बदलणारे होते. त्यांनी इतिहास बदलून दाखवला आणि तुम्हाला एकोणीसशे पंच्याण्णव साली सत्तेवरनं दूर करण्याचं काम हे मुंडे साहेबांनी करून दाखवलं. त्यामुळे त्यांच्या तारखेचा विवाद तुम्ही जर करत राहिलात तर तुमची तारीख आम्ही ठरवली आहे, येत्या सोळा तारखेला तुमच्या पक्षाला कुठे न्यायचं हे आम्ही ठरवलेलं आहे.
परळीच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत तुम्ही स्वाभिमानाने ज्या नेत्याचं नाव देता त्या नेत्याचं नाव गोपीनाथ मुंडे घेताना तुमचा ऊर भरून आजही येतो, तुमच्या डोळ्यामध्ये आजही पाणी येतं. मला दुर्दैव वाटतं राजकारणाची पातळी घसरत चालली आहे. मुंडे साहेबांची धास्ती विरोधकांना एवढी आहे की त्यांच्या नंतर ते जीवित नसताना सुद्धा त्यांच्या कुंडलीचा शोध घेणं काही त्यांनी थांबवलेलं दिसत नाही. या अशा नीच पद्धतीने राजकारण करणाऱ्यांना आपण जबाब विचारणार आहे का नाही असा माझा तुम्हाला सवाल आहे. पंकजा ताई राजकारणात काम करताना संघर्षाच्या सगळ्या कड्यांमध्ये एखाद्या प्रत्येक चक्रव्यूह भेदत भेदत पुढे जात असतील, पण मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.